मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कैलासवासी नानासाहेब विठोबा मगर यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य असे एक आदत एक बैल मैदान होते मौजे विझोरी येथे. आणि मित्रांनो, त्या मैदानामध्ये गट क्रमांक 1 ते 10मध्ये कोण गट पास झाला ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी रायफल दोस्ती ग्रुप आरवी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न पैलवान नवी डाकवाले आवार पिंपरी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. माऊली आणि वादळची गाडी सुंदर अशी गाडी पळवली. बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी कुमारी तन्वी विजय काळे, कुमारी ओवी दिलीप काळे माळशिरस ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळवली गजानन ड्रायव्हरने. गट क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न हनुमंत तावडे आदत किंग गरुडा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. नरेकरांचा मास पळाला आणि तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांचा बाजा पळाला. सुंदररित्या गाडी पळवली तुषार ड्रायव्हरने. गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी संतू नाथसाहेब प्रसन्न योगेश शेठ शिंदे माळवाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. कन्हैया आणि सोन्याची गाडी सुंदररित्या गाडी पळवली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न बाळू पाटील येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. बाळू पाटील येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी पळाला आणि आदत किंग जलवा पळाला. सुंदररित्या गाडी पळाली. गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6वरती धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ स्वाती रवींद्र गरदडे जांभुळणी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न गणेश ट्रेडर्स निमगाव कितकी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न गणेश ट्रेडर्स निमगाव केतकी यांचं वादळ पाहिलं आणि वादळसोबत भुंगा डॉन पाहिला. सुंदररित्या गाडी पळाली. गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी वेदिका रायते कृष्णा गुणावडे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. चंद्या आणि शंभूची गाडी.
गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी पैलवान दत्ताभैया मगर, मगराचे निमगाव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. लाटे बारामतीकरांचा येडा चिट्टा पळाला. सुंदर अशा 1 ते 10मध्ये गटपास झालेल्या गाड्यांच्या मालकांचे, चालकांचं अभिनंदन.